सचिन बंडगर नावाचा त्याचाच एक कार्यकर्ता, आमचा OBC भाऊ, धनगर समाजातील एक घटक, हा धनगर समाजाच्या आरक्षणाचा लढा लढतोय म्हणून 5 वर्ष त्यासोबत आणि या हाक्यानी आमिष दिलं होतं की मी तुझ्या पत्नीला नोकरीवर लावून देणार. त्यांच्याकडून त्यांनी आर्थिक व्यवहार पण केला हाक्यानी. आणि हे मी नाही सांगत, हे हाक्यासोबतच राहणाऱ्या सचिन बंडगरांनी काही मिनिटांपूर्वी मीडियाला सांगितलेलं आहे. त्यामुळे OBCच्या टाळूवरचं लोणी खाणारा हा किती दळभद्री आणि किती नालायक असावा, हा किती नकली असावा, किती बदमाश असावा, हे सिद्ध परत एकदा झालंय. त्यामुळे हाक्याकडून त्या गरीब ड्रायव्हरचे पैसे तर आम्ही वसूलच करू, पण त्याला मी 12-24 तासाचा अल्टिमेटम दिला होता माफी मागण्याचा, त्याला अजूनही त्याबाबत पश्चाताप नाही किंवा त्याला थोडीही लाज वाटत नाही. मात्र मी परत तुमच्या चॅनलवर सांगतो, त्याचे नकली धंदे, ते OBCला लुटून केलेलं त्यानं आर्थिक व्यवहार, विधानसभेच्या वेळी केलेले वेगवेगळ्या मतदारसंघातल्या तोडपाण्या, मागासवर्गीय आयोगाचं घेतलेलं आर्थिक व्यवहार करून पद आणि नकली मिळवलेली प्राध्यापकाची डिग्री आणि OBC Maratha समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याकरता केलेले प्रयत्न, ह्या सगळ्याची जंत्री आमच्यासोबत माझ्याजवळ आहे. हा भुंकला कुत्रा की मी दुसऱ्याच मिनिटाला सांगेल, यांनी अजूनही माफी मागितली नाही. त्याच्यामुळे हा किती त्याची अवकात काय आहे हे महाराष्ट्राला दिसली आणि त्याच्या ड्रायव्हरनी त्याची अवकात दाखवलेली आहे. त्याच्या ड्रायव्हरच्या परिवाराला, भावाला आणि त्यांच्या पत्नीला धमक्या देण्याचं हा काम करतोय. हनुमंत म्हणून त्यांचा एक सहकारी आहे, त्यांना पण धमक्या देण्याचं काम करतोय. मी तुम्हाला सांगतो, आम्ही त्यांच्यासोबत आहोत. महाराष्ट्रातली सामाजिक चळवळ त्यांच्यासोबत आहे, अख्खी भीम संघटना त्याच्यासोबत आहे. सचिन बंडगरच्या केसाला जरी धक्का लागला तर हाक्याचे नकली केस त्याच्याच हातात देऊ आणि त्याच्याच घशात त्याचे दात घालू, एवढं मात्र त्यांनी ध्यानात ठेवावं.